श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कालभैरव महाराजांची जयंती आपण उद्या साजरी करणार आहोत. कोणती सेवा करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्या संदर्भाची सगळी माहिती आपल्या चॅनलवर आहे. नक्की जा, नक्की बघा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न, भरपूर अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. कारण बघा, कालभैरव देव हे तुम्हाला देखील माहिती आहे, शिस्तीचे देव आहेत, ज्ञानप्रिय देवता आहेत. त्यामुळे बघा, आपण एखाद्याला खूप खूप तळमळीने म्हणजे एखाद्याची मदत करायला जातो, पण ती ती मदत कधीकधी आपले आपल्यावरच उलटतात. म्हणजे काय होतं, एखाद्याला खूप गरज असते, अशा वेळेस आपण त्याला पैशाची मदत करत असतो, पण आता आपले खूप नड आहे, पण आता आपण पैसे मागून थकलो आहोत, मग आपले पैसे अडकलेले आहेत, स्वतःच्या हक्काचे पैसे, स्वतःच्या कष्टाचे कमवलेले पैसे ते व्यक्तीकडे अडकलेले आहेत व ती व्यक्ती आता आपल्याला पैसे माघार लवकर देत नाहीत. तर अशा वेळेस स्वतःच्या हक्काचे पैसे अडकलेले असतील, मागून देखील ते त्यांनी दिले नाही, काही केल्याने पण त्यांनी द्यायला तयार नाहीत. तर आता माझ्याकडे नाही आहेत, थोडा वेळ थांब, थोडा वेळ थांब करत करत त्यांनी असेच भरपूर वेळेस असेच घालवले. तर जर स्वतःच्या हक्काचे पैसे तुम्हाला जर परत मिळवायचे असतील तर तुम्ही आवर्जून कालभैरव जयंतीच्या दिवशी 40 दिवसाची कालभैरव जयंतीपासून 40 दिवसाची सेवा, सलग 40 दिवसाची सेवा तुम्हाला करायची आहे. आपली मुले वाईट मुलांच्या वाईट संगतीच्या नादी लागले, आपले जे काही पैसे आहेत, कष्ट म्हणजे बघा कष्टाने कमवलेले ते असे उधळून लावतात. तर अशा मुलांना आपले चांगले मार्गावर यावेत, चांगल्या संगतीत यावेत, तर त्यांना चांगल्या संगत लागावी असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. प्रत्येक आई-वडील आपल्या मुलांची काळजी असते, त्यांच्या भविष्याची काळजी असते. तुम्ही या दिवशी आपल्या मुलांसाठी जर चांगली संगत त्यांना लागावी, चांगलं वाईट मार्गावरून ते चांगल्या आपल्याला चांगल्या मार्गावर यावेत, त्यांना चांगली संगत लागावी यासाठी प्रत्येक आई-वडील आईने हा उपाय सेवा करायची आहे. तर हा उपाय नाही आहे, ही सेवा आहे. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्याला हक्काचे कष्टाचे पैसे आपण एवढ्या काबड कष्ट करत असतो, आपण एवढं स्ट्रगल करत असतो, आपल्या जीवनामध्ये आपण देखील खूप नड असते, अशा वेळेस आपण मदत करत असतो, पण त्या काही केल्याने पण आपल्याला पैसे माघार देत नाहीत. अशा वेळेस स्वतःच्या हक्काचे पैसे आपल्याला मिळवण्यासाठी तुम्ही आवर्जून ही सेवा करायची आहे. बरोबर 40 दिवसाची सेवा आहे. तर बघा, सगळ्यात आधी तुमच्या जवळपास कालभैरवांचं मंदिर असेलच, जर तिथे जा किंवा बघा महाराजांच्या मठात केंद्रात तुम्ही गेला तरी चालेल. कालभैरवच्या मंदिरात जायचं आहे तर शनिवार आहे, तर आपल्याला नारळ खडीसाखर घेऊन जायची आहे. नारळ खडीसाखर कालभैरव मंदिरात गेल्यानंतर तिथे त्यांच्या चरणांच्या तिथे ठेवायचे आहे. अर्थात खूप गर्दी असणार आहे, त्या दिवशी लवकर जायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला दर्शन मिळेल.
माहिती असणार आहे की खूप गर्दी असणार आहे, तरी आपल्याला त्यांच्या बघा नारळ आणि खडीसाखर त्यांच्या चरणांच्या तिथे ठेवायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे, मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि या व्यक्तीला मी या वेळेस मदत केलेली आहे, मी माझ्या स्वतःच्या कष्टाचे हक्काचे अडलेले पैसे ती आता मला माघार देण्यास नकार देत आहे, तर माझ्या हक्काचे पैसे, माझ्या कष्टाचे पैसे मला माघार लवकरात लवकर मिळावे, त्या व्यक्तीला देखील सद्बुद्धी दे, त्याने लवकरात लवकर माझे पैसे माघारी द्यावे किंवा त्याला पैसे देण्यास कुठला तरी अडथळा येत असेल तर त्याला त्याचे ते काम देखील सोपे होऊन दे, जेणेकरून ते माझे पैसे लवकरात लवकर देऊ शकेल, अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे व घरी यायचं आहे. तर बघा आपल्याला तिथे बसून पण आपल्याला कालभैरवाष्टकम 11 वेळा पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी येताना तुम्हाला 3 मोरपीस घेऊन यायचे आहेत. बघा आपल्याला मोरपीस घ्यायचे आहेत, तर 3 मोरपीस घ्यायचे आहेत, ते अखंड मोरपीस घ्यायचे आहेत, म्हणजे अख्खे मोरपीस घ्यायचे आहेत, तुटलेले नसावे, फुटलेले नसावे, तर ते 3 मोरपीस घ्यायचे आहेत. आणि तुमच्या दक्षिण दिशेला म्हणजे तुम्हाला या भिंतीला म्हणजे दक्षिण दिशेला भिंतीला तुम्हाला मोरपीस लावायचे आहेत. आणि बघा त्या भिंतीला तुम्हाला त्रिशूल आकारामध्ये तुम्हाला ते मोरपीस लावायचे आहेत. तर बघा दोन्ही साईडला 2 लावायचे आहेत आणि एक मध्ये असा त्रिशूल आकार करायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला त्रिशूल आकारामध्ये मोरपीस लावायचे आहेत तुमच्या. व बघा त्या दक्षिण भिंतीच्या समोर तुम्हाला संध्याकाळी या सेवा करायच्या आहेत. आपण मोरपीस लावलेला आहोत तर ती भिंतीसमोर तुम्हाला बसायचं आहे. भिंतीसमोर बसल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी बघा पांढरी मोहरी लागणार आहे, तर तुम्ही पांढरी मोहरी घेऊन यायची आहे. यामुळे तुम्हाला पांढरी मोहरी तुम्ही आणून ठेवायची आहे, तर पिवळी मोहरी नाही, पांढरी मोहरी आपल्याला घेऊन यायची आहे. तुमच्या उजव्या हातात पांढरी मोहरी आणि 2 अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायच्या आहेत आणि पांढरी मोहरी बघा घेऊनच यायची आहे, म्हणजे जास्तचीच मोहरी घेऊन यायची आहे घरामध्ये आणि तुम्हाला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तर तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. तर बघा सेवेचे एक टाईम ठेवायचा आहे, तर अशा तुम्हाला 40 दिवसाची सेवा करायची आहे. तर तुम्ही 7ला, 8ला, 9ला, तुम्ही 9-10 वाजतोपर्यंत, खूप पण लेट करू नका, पण एकच टाईम तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला एका टाईमावरच सेवा करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 40 दिवसाची सेवा करायची आहे. तुम्हाला तुमचे पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला हातात थोडेसे बघा पांढरी मोहरी घ्यायची आहे आणि या तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. तर बघा तो नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल किंवा यूट्यूबला लावून तुम्ही ऐकू शकता, श्रवण करू शकता. तर बघा कालभैरवाष्टकम स्तोत्रम. ओम देवराज सेवनान पावनानि पंकजं व्याधनेत्रसूत्रमेतुशेखरं कृपाधरं नारदार योगिमन्दवन्दितं दिगंबर काशिकापुराणिनाथ कालभैरवं भजे. ह्या खूप छानसं कालभैरव अष्टकम आहे. तर तुम्हाला ह्या सुरामध्ये खूप छान सेवा आहे, तर ही तुम्हाला सेवा आहे, त्याला पैसे दिलेले आहेत तर त्या दिशेने तो राहतो, त्या दिशेला तुम्हाला फेकायचे आहेत. तर ती मोहरी आहे, तर तुम्हाला बघा तो त्या दिशेने राहतो त्या दिशेने तुम्हाला फेकायचे आहे. बऱ्याच वेळा असं होतं की तो कुठे राहतो तेच आपल्याला माहीत नाही, तो कुठल्या दिशेला राहतो हेच माहीत नाही. तर अशा वेळी काय करायचं, तर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर फेकलं तरी चालेल. तर बघा, फ्लॅटमध्ये राहत आहात तर शेजार पाजाऱ्यांची काळजी घ्यायची आहे. हे खूप प्रभावी सेवा आहे. मासिक धर्म आला तर 5 दिवस थांबवायचे आहे, 6व्या दिवशी सुरुवात करायची आहे. सुतक आलं असेल तर नव्याने सुरुवात करायची आहे. या सेवेमध्ये मांसाहार करायचा नाही. सेवा सुरू आहे तर कुठे जायचं नाही. तर बघा, तुमचं जर आजूबाजूला काही फंक्शन असेल किंवा लग्न असेल तर तुम्ही खूप लांब जाणार असाल तर 1-2 दिवसासाठी तर तुम्हाला हे सेवा करता येणार नाही. तर जवळपास जिथे तुम्ही राहत असाल तिथे सकाळी जाऊन संध्याकाळी येणार असाल तरी चालेल. पण बघा, जर तुम्ही 2-3 दिवस जाणार असेल, तुम्ही जाणार असेल तर कारण बघा आपण तिथे घरात मोरपीस लावलेली आहेत तर तिथे तुम्हाला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर सेवा करायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठेही जाता येणार नाही. तर तुम्हाला काही अर्जंट काम असेल तर तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकता, तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, ही 40 दिवसाची सेवा आहे. तर तुम्ही जॉब करत असाल तर परान्य वर्ज्य आहे. जी सेवा सांगितली आहे ते तुम्हाला करायचे आहे. 40 दिवसानंतर तुम्हाला जो मोरपीस आपण लावलेला आहे तर तो बघा तुम्हाला काय करायचा आहे, तर तुम्हाला वाहत्या पाण्यात टाकून द्यायचा आहे. ही खूप प्रभावी सेवा आहे. तुमच्या जर बघा तुमचे कष्टाचे पैसे आहेत तर तुम्हाला मिळतील. कालभैरव महाराज ज्ञानाचे देवता, शिस्तीचे देवता आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.